नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सर्व पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला 5वी ते 10वी गणित या महत्त्वाच्या विषयासह इतर विषयांच्याही व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, इयत्ता 6वीत आपण प्राचीन भारताचा इतिहास याचा अभ्यास केला. यावर्षी आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास याचा अभ्यास करणार आहोत. तर आपण आता सुरुवातीला इतिहासाची अनुक्रमणिका बघूया. पाठाचे नाव आहे पहिला पाठ इतिहासाची साधने, 2 शिवपूर्वकालीन भारत, 3 धार्मिक समन्वय, 4 शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, 5 स्वराज्य स्थापना, 6 मुघलांशी संघर्ष, 7 स्वराज्याचा कारभार, 8 आदर्श राज्यकर्ता, 9 मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम, 10 मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार, 11 राष्ट्ररक्षक मराठे, 12 साम्राज्याची वाटचाल, 13 महाराष्ट्रातील समाजजीवन. विद्यार्थ्यांनो, आज आपण इतिहासाचा पाठ क्रमांक 1 इतिहासाची साधने याचा अभ्यास करूया. भारताच्या प्राचीन कालखंडाचा अभ्यास आपण मागील वर्षी केला आहे. या वर्षी आपण मध्ययुगीन कालखंडाचा अभ्यास करणार आहोत. भारतीय इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी हा ढोबळमानाने इसवी सनाच्या 9व्या शतकापासून ते 18व्या शतकाअखेरपर्यंतचा मानला जातो. विद्यार्थ्यांनो, इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी हा इसवी सनाच्या 9व्या शतकापासून ते 18व्या शतकाअखेरपर्यंतचा मानला जातो. या पाठात आपण मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती म्हणजे इतिहास होय. मुलांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या ओळीला अंडरलाईन करा. इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली मांडणी होय. माहीत आहे का तुम्हाला? इतिहास हा शब्द इति अधिक ह अधिक आस असा तयार झालेला आहे. या शब्दाचा अर्थ असे घडले असा आहे, म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटना.
व्यक्ती, समाज, स्थळ आणि काळ हे चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यांवर आधारित असावा लागतो. या पुराव्यांनाच इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे वर्गीकरण करून आपण त्यांची माहिती घेऊ. तसेच इतिहासाच्या साधनांचे मूल्यमापनही करू. ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबींचा विचार करावा लागतो. त्यासाठी ऐतिहासिक साधनांचा आधार घ्यावा लागतो. ही साधने तपासून घेणे गरजेचे असते. त्यांचा अस्सलपणा तपासावा लागतो. या साधनांचा तारतम्याने व चिकित्सकपणे वापर करणे आवश्यक असते. विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला आपण भौतिक साधनांचा अभ्यास करूया. भौतिक साधने म्हणजे पुरातन साधने. भौतिक साधनांमध्ये येतात किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट इतिहासाची भौतिक साधने आहेत. वरील वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. भौतिक साधनांमध्ये किल्ल्यांचे महत्त्वपूर्ण स्थान असते. किल्ल्यांचे काही महत्त्वाचे प्रकार म्हणजे गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, भुईकोट हे होत. तसेच स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, तर इमारतींमध्ये राजवाडे, मंत्रीनिवास, राणीवसा, सामान्य जनतेची घरे यांचा समावेश होतो. विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न परीक्षेत विचारला जातो. स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? तर स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ इत्यादींचा समावेश होतो. यावरून आपल्याला त्या कालखंडाचा बोध होतो. वास्तुकलेची प्रगती समजते. त्या काळातील आर्थिक स्थिती, कलेचा दर्जा, बांधकामाची शैली, लोकांचे राहणीमान इत्यादींची माहिती मिळते. थोडक्यात भौतिक साधने म्हणजे पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळच्या समाजातील परस्पर संबंधाची माहिती मिळते. त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. पुढे हे सांगा पाहू, नाणी इतिहास कसा सांगतात? मुलांनो, पुढच्या पानावर आपण त्याचा आता अभ्यास करणार आहोत. जाणून घेऊया. प्राचीन काळापासून कवडी, दमडी, ढेला, पै, पैसा, आणा, रुपया ही नाणी प्रचलित होती. नाण्यांवरून काही म्हणी, वाक्प्रचार प्रचलित झाले आहेत. उदाहरणार्थ, एक फुटकी कवडी देणार नाही. चमडी जाय पर दमडी न जाय. पै पैचा हिशोब ठेवणे. सोलह आने सच. विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाची साधने म्हणून महत्त्वाची आहेत. नाण्यांवरून राज्यकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राज्यकारभार, धार्मिक संकल्पना, व्यक्तिगत तपशील इत्यादींची माहिती मिळते. तसेच आर्थिक व्यवहार आणि आर्थिक स्थिती यांचीही माहिती मिळते. मुलांनो, नाण्यांवरून आपल्याला इतिहास समजतो. जसे विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाची साधने म्हणून वापरलेली आहेत. नाण्यांवरून राज्यकर्ते कोण होते, त्यांचा काळ, राज्यकारभार इत्यादींची माहिती मिळते. तसेच आर्थिक व्यवहार आणि आर्थिक स्थिती यांचीही माहिती मिळते. त्या काळातील धातुशास्त्राची प्रगती समजते. सम्राट अकबराच्या नाण्यांवरील रामसीतेचे चित्र किंवा हैदर अलीच्या नाण्यांवरील शिवपार्वतीच्या प्रतिमा यावरून त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव होते. पेशव्यांच्या नाण्यांवर अरेबिक किंवा पर्शियन भाषेचा वापर होत असे. यावरून त्या काळातील भाषा व्यवहार समजतो. विद्यार्थ्यांनो, खाली ही नाणी दिली आहेत. तर पेशव्यांच्या नाण्यावर अरेबिक किंवा पर्शियन भाषेचा वापर होत असे, तर हैदर अलीचे जे नाणे होते त्यावर शिवपार्वतीच्या प्रतिमा आहेत. शिलालेख म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर कोरलेले लेख. उदाहरणार्थ, तंजावर येथील बृहदीश्वर मंदिराच्या परिसरात लेख, चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळात कोरलेले अनेक शिलालेख मिळालेले आहेत. शिलालेख हा इतिहास लेखनाचा फार महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा मानला जातो. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यासारख्या बाबी समजायला मदत होते. मुलांनो, शिलालेख म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर कोरलेले लेख होय. शिलालेख हा इतिहास लेखनातला सर्वात महत्त्वाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो, कारण त्यातून आपल्याला भाषा, लिपी, समाजजीवन यासारख्या बाबी समजायला मदत होते. तांब्याच्या पत्र्यावर कोरलेल्या लेखांना ताम्रपट म्हणतात. ताम्रपटांवर राजाज्ञा, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरलेली असते.
माहीत आहे का तुम्हाला? चैत्य, विहार, मंदिरे, चर्च, मशिदी, अग्यारी, दर्गे, मकबरे, गुरुद्वारा, छत्री, शिल्प, विहिरी, बारवा, मिनार, गावकूस, वेशी, शस्त्रे, भांडी, दागिने, कपडे, कलाकुसरीच्या वस्तू, खेळणी, अवजारे, वाद्ये ही सर्व भौतिक साधने आहेत. आता पुढचं साधन बघूया आपण, लिखित साधने. लिखित साधने म्हणजे काय? लिहून ठेवलेली साधने. त्या काळातील देवनागरी, अरेबियन, पर्शियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भुर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्र, चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ, लोकजीवन, वेशभूषा, आचारविचार, सणसमारंभ यांचीही माहिती मिळते. लिखित साधने म्हणजे मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, घडलेल्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सणसमारंभ, खाण्यापिण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. आता लिखित साधने, त्यात कोणकोणती साधने आहेत ते बघूया. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, ग्रंथ, चरित्र, परदेशी प्रवाशांची प्रवासवर्णने, बखरी, तवारीख. या काळात परकीय प्रवासी भारतात आले. परकीय प्रवासी म्हणजे भारताच्या बाहेरील प्रवासी. त्यांनी आपली प्रवासवर्णने लिहिली आहेत. त्यात अल्बेरुनी, इब्न बतुता, निकोलस मनुची यांचा समावेश होतो. बाबराचे चरित्र, कवी परमानंद यांनी संस्कृत भाषेत लिहिलेले श्री शिवभारत हे शिवचरित्र, तसेच विविध राज्यकर्त्यांची चरित्रे व पत्रव्यवहार यावरून आपल्याला त्यांची धोरणे, प्रशासकीय व्यवस्था, राजकीय संबंध यांची उकल करता येते.
तवारीख किंवा तारीख म्हणजे घटनाक्रम. मुलांनो, या ओळीला अंडरलाईन करा. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा परीक्षेला विचारला जातो. तवारीख किंवा तारीख म्हणजे घटनाक्रम. अल्बेरुनी, जियाउद्दीन बर्नी, मौलाना अहमद, याया बिन अहमद, मिर्झा हैदर, भीमसेन सक्सेना आदींनी लिहिलेल्या तवारिखा उपलब्ध आहेत, म्हणजे तारीख उपलब्ध आहेत. बखर हा शब्द खबर या शब्दावरून आला. खबर म्हणजे बातमी. बखर हा महाराष्ट्रात निर्माण झालेला इतिहास लेखनाचा एक प्रकार आहे. बखरीतून तत्कालीन राजकीय घडामोडी, भाषा व्यवहार, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती इत्यादी बाबी कळायला मदत होते. मराठीतील अनेक बखरी घटना घडून गेल्यानंतर अनेक वर्षांनी लिहिलेल्या असल्याने त्यात अनेकदा ऐकीव माहितीवर भर दिल्याचे आढळते. मही कावतीची बखर, सभासद बखर, 91 कलमी बखर, चिटणीसाची बखर, भाऊसाहेबाची बखर, खर्ड्याच्या लढाईची बखर या काही बखरी होत. रॉबर्ट ऑर्म, MC Sprengel आणि ग्रँट डफ या समकालीन पाश्चात्य इतिहासकारांचे ग्रंथही महत्त्वाचे आहेत. करून पहा. पोवाडे, आदिवासी गीते यांचा संग्रह करा. विद्यार्थ्यांनो, पोवाडे, आदिवासी गीते यांचा तुम्ही संग्रह करा. शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांचे सादरीकरण करा. पुढचं साधन आहे मौखिक साधने. मौखिक साधन म्हणजे काय की तोंडाने बोललेले साधन. लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. मुलांनो, हा प्रश्न परीक्षेत विचारला जातो. मौखिक साधने म्हणजे कोणते? लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. अशा साहित्यातून त्या काळाच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाजजीवनाचे विविध पैलू आपल्याला समजतात.
अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. मौखिक साधनांमध्ये लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके यांचा समावेश होतो. वरील तिन्ही प्रकारच्या साधनांच्या आधारे इतिहासाचे लेखन केले जाते. म्हणजे भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने यांच्या आधारे इतिहासाचे लेखन केले जाते. इतिहासाचे एकदा लेखन केले तरी त्याविषयीचे संशोधन अखंडपणे चालू राहतेच. या संशोधनातून नवी साधने, नवी माहिती समोर येते. त्यानुसार इतिहासाचे पुनर्लेखन करावे लागते. उदाहरणार्थ, आपल्या आजी आजोबांच्या काळातील, आई वडिलांच्या काळातील आणि आपल्या काळातील इतिहासाच्या पुस्तकांमध्ये काही प्रमाणात फरक पडल्याचे दिसते. माहीत आहे का तुम्हाला तानाजीचा पोवाडा? या पोवाड्याचा कर्ता तुळशीदास शाहीर आहे. या पोवाड्यात सिंहगडच्या मोहिमेचे वर्णन आहे. पोवाड्यात तानाजी, शेलारमामा, शिवाजी महाराज, वीरमाता जिजाबाई यांची सुंदर स्वभावचित्रे इथे दिली आहेत. सदर पोवाड्यातील काही भाग येथे दिला आहे. विद्यार्थ्यांनो, तो पोवाडा तुम्ही घरी वाचून घ्या. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन. ही सर्व साधने वापरण्यापूर्वी काही काळजी घेणे आवश्यक असते. त्यांची विश्वसनीयता तपासावी लागते. यातील अस्सल साधने कोणती आणि बनावट कोणती हे ते शोधावे लागते. अंतर्गत प्रमाणके पाहून त्यांचा दर्जा ठरवता येतो. लेखकांचा खरेखोटेपणा, त्यांचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. ही माहिती ऐकीव आहे की त्यांनी स्वतः पाहिलेली आहे यालाही महत्त्व असते. विद्यार्थ्यांनो, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते, कारण ऐतिहासिक साधने वापरण्यापूर्वी काही काळजी घेणे आवश्यक असते. त्यांची विश्वसनीयता तपासावी लागते. लेखकांचा खरेखोटेपणा, त्यांचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. ही माहिती ऐकीव आहे की त्यांनी स्वतः पाहिलेली आहे यालाही महत्त्व असते. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते.
लेखनातील अतिशयोक्ती, प्रतिमा, प्रतीके, अलंकार यांचाही विचार करावा लागतो. इतर समकालीन साधनांशी ती माहिती पडताळून पाहावी लागते. आपल्याला मिळालेली माहिती एकांगी, विसंगत किंवा अतिरंजित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांचा वापर करताना तारतम्य ठेवावे लागते. सदैव चिकित्सा करूनच या साधनांचा वापर करण्याची दक्षता घेणे गरजेचे असते. इतिहास लेखनात लेखकाचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता फार महत्त्वाची असते. विद्यार्थ्यांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेत 100% विचारला जातो. इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? तर त्याचे उत्तर आहे, इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सक वृत्ती, निपक्षपातीपणा आणि तटस्थता फार महत्त्वाची असते. हा पाठ आपला आता संपलेला आहे. आपण त्याचा स्वाध्याय बघूया. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. विद्यार्थ्यांनो, या चार्टमध्ये ऐतिहासिक साधनांची आपण आता नावे शोधूया. पहिले दंतकथा, 2 चित्रे, 3 कपडे, 4 पोवाडे, 5 शिलालेख, 6 तारीख, 7 लोकगीते, 8 चर्च, 9 खलिते, 10 ताम्रपट, 11 आज्ञापत्रे, 12 श्लोक. प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. लिहिते व्हा म्हणजे एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर, स्मारकांमध्ये समाधी, कबर, विरगळ, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे दुसरा, तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. पुढचा प्रश्न आहे 3, इतिहास लेखनात लेखकाचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? त्याचं उत्तर आहे, इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सक वृत्ती, त्याचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा.
1. भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने. तर आपल्याला याच्यातला वेगळा शब्द शोधून लिहायचा आहे. तर वेगळा शब्द आहे अलिखित साधने. 2. स्मारके, नाणी, लेणी, कथा. यातला वेगळा शब्द आहे कथा. 3. भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. यातील वेगळा शब्द आहे मंदिरे. चौथा आहे ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. याच्यातला वेगळा शब्द आहे तवारिखा. संकल्पना स्पष्ट करा. पहिली संकल्पना आहे भौतिक साधने. पूर्वीच्या काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळातील समाजातील परस्पर संबंधाची माहिती मिळते. प्राचीन वास्तूंच्या साहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू व त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे लिखित साधने. त्याचं उत्तर आहे मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सणसमारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे तिसरा, मौखिक साधने. त्याचं उत्तर आहे लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाजजीवनाचे विविध पैलू समजतात. त्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. त्याचं उत्तर आहे ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते, परंतु ही साधने अस्सल असावी लागतात. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, केव्हा व का लिहिला यांची छाननी करावीच लागते. सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते.
म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6वा, तुमचे मत लिहा. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. त्याचं उत्तर आहे, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणताही बदल करावा लागत नाही. त्यामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. शेवटचा प्रश्न आहे दुसरा, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. त्याचं उत्तर आहे, ओव्या, मिथके, लोककथा अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय आपला संपलेला आहे. या पाठाचे घरी तुम्ही 2 वेळेस वाचन करा, वहीत स्वाध्याय सोडवा. उद्या आपण पुढच्या पाठाचा अभ्यास करूया.